हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज इथे मी काही वाक्य लिहिली आहेत. आता वाक्य तुम्ही म्हणाल दोन दोन शब्द दिसत आहेत, वाक्य कशी काय? पण दोन शब्द असले तरी सुद्धा ती वाक्यच आहेत. जेव्हा सब्जेक्ट आणि वर्ब म्हणजे कर्ता आणि क्रियापद असं येतं तेव्हा ते वाक्य बनतं आणि त्यानुसार ही सगळी वाक्य आहेत. तर ही छोटी वाक्य आपण बघूया. अगदी बेसिक वर्ब्स, अगदी बेसिक क्रियापदांची ही वाक्य आहेत जी माहिती असायलाच हवी, कारण त्याशिवाय तुमचं इंग्लिश जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा ते परफेक्ट असणार नाही. म्हणून ही बेसिक वर्ब्स चांगली लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेहमीसारखं टिप्स जोडीला सांगतेच आहे. Let us begin. Present tense, वर्तमान काळ. प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळ. I am, I am, मी आहे. He is, he is, तो आहे. She is, she is, ती आहे. It is, it is, ते आहे. इट एकवचनी सर्वनाम आहे. प्राण्यांना, पक्ष्यांना, वस्तूंना वापरतात. माणसांमध्ये काही अपवाद आहेत आणि ते म्हणजे बेबी म्हणजे बाळासाठी आपण इट म्हणू शकतो, किंवा आपण म्हटलं it is a child म्हणजे ते एक मूल आहे. जेव्हा आपण मुलगा मुलगी असं फरक न करता नुसतं मूल आहे म्हणतो त्यावेळेला सुद्धा आपण इट वापरू शकतो. एकवचनी सर्वनाम. We R, आम्ही आहोत. They are, ते आहेत. दे अनेक वचनी सर्वनाम, ते सर्वजण, एकापेक्षा जास्त तेव्हा दे. आणि यू आर, तू आहेस, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, किंवा तुम्ही आहात, अनेक वचनी तुम्ही, एकापेक्षा जास्त माणसं आहेत तेव्हा तुम्ही आहात, किंवा व्यक्ती एक आहे पण आपण मराठीत आदरार्थी जेव्हा म्हणतो की तुम्ही, तेव्हा सुद्धा यू इंग्लिशमध्ये एकच वापरतात. आदरार्थी असो, अनेक वचन असो, एक वचन असो, सगळं यू म्हणजे तू किंवा तुम्ही. आता इथे आय ला आपण एम लावतो, ही शी इट ला इज लावतो, we दे आणि यू ला आर लावतो. एम, is आणि आर ही प्रेझेंट टेन्सची वर्तमानकाळी रूपं आहेत. आता रूपं आहेत ती कुठच्या क्रियापदाची? ही सगळी रूपं जी आज मी इथे लिहिली आहेत त्याचं मुख्य क्रियापद जे असतं, मेन वर्ब, ते आहे to be. बी म्हणजे असणे, त्या असण्याची ही रूपं आहेत. ही आहेत वर्तमानकाळी, ही आहेत भूतकाळी आणि ही आहेत भविष्यकाळी. सो प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ क्लिअर झाला असेल. Let us move to past tense. Past tense म्हणजे भूतकाळ. I was, मी होते किंवा मी होतो. He was, तो होता. He was, तो होता. She was, she was, ती होती. It was, ते होतं, एक वचन.
We were, we were आम्ही होतो. दे वर, दे वर ते होते, अनेक वचन. You were, you were तू होतास, तू होतीस किंवा तुम्ही होता, अनेक वचनी किंवा आदर आदरार्थी. ही झाली वॉज आणि वर टू बी ची रूप भूतकाळी पास्ट टेन्सची. एक वचनी वॉज, अनेक वचनी वर. म्हणून I, he, she, it was, कारण ते एक वचनी आहेत, आणि वी, दे आणि यू अनेक वचनी वर. पाहूया आता फ्युचर टेन्स, भविष्यकाळाची to be या मुख्य क्रियापदाची रूप. बी म्हणजे असणे, त्याची भविष्यकाळी रूप. I shall be or I will be. I shall be or I will be. आता आय या सर्वनामाला शल पण चालतं आणि विल पण चालतं भविष्यकाळात, आणि बी हे पुढे लागतं. I shall be आणि I will be, मी असेन. He will be, he will be तो असेल. She will be, she will be ती असेल. It will be, it will be ते असेल, परत एकवचनी सर्वनाम. We shall be or we will be. We shall be or we will be, परत वी ला शल किंवा विल दोन्ही चालतं आणि अर्थ आहे याचा आम्ही असू. They will be, they will be ते असतील, अनेक वचनी दे हे सर्वनाम. आणि you will be, you will be तू असशील किंवा तुम्ही असाल, एक वचन, अनेक वचन, आदरार्थी सगळ्यासाठी you will be. भविष्यकाळी झाली फ्युचर टेन्सची. मेन वर्ब आहे to be म्हणजे असणे. Present tense, past tense, future टेन्सची रूप. I, he, she, it, we, they आणि यू ही सात आहेत प्रोनाऊन्स. प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामे. ती सात प्रोनाऊन्स आणि ती रूप क्रियापदांची. इथली पुढचा सेकंड वर्ड जो सगळीकडे आहे तो आहे क्रियापद. आय वगैरे जे पहिला शब्द आहे तो सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि पुढचा दुसरा शब्द जो आहे तो क्रियापद, आणि म्हणून वाक्य सगळी पूर्ण आहेत. असा हा आजचा छोटासा एक रिव्हिजनचा पार्ट आणि लक्षात ठेवण्याचा महत्वाचा भाग. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. अशाच गोष्टी मी सांगत असणार आहे ज्या अतिशय उपयोगी आहेत इंग्लिश चांगलं बोलण्यासाठी. So keep watching my videos, like, share and subscribe my channel. आणि thank you very much for watching this video today. Bye bye.